नमस्कार, आज मी तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आले. जे आपण स्वयंपाकामध्ये नारळ वापरतो, ओला नारळ, त्याच्या करवंट्या आपण सहज फेकून देतो, कोणीतरी त्याचा वापर करतं. तर आपण त्या घरच्या घरी त्याचं छान अगदी घरात शोभेच्या वस्तू तयार करू शकतो. तर त्याच आता मी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही बऱ्याचशा वस्तू याच्या बनवलेल्या आहेत, तर त्या कशा बनवायच्या त्याच्यासाठी अगदी थोडकं साहित्य लागतं, जास्त काही साहित्य लागत नाही. आणि त्या कशा करायच्या आहेत तयार ते मी तुम्हाला सगळं दाखवते याच्यामध्ये. आता ही करवंटी आहे बघा, तर अशी एक्सा ब्लेडने ती कापून घ्यायची. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये एक्सा ब्लेडचा वापर करायचा आणि ती कापून घ्यायची. कापल्यानंतर तुम्हाला असा गोल मिळेल बघा. एक्सा ब्लेडने तुम्ही पाहिजे त्या आकारात लहान मोठं कापू शकता. आणि नंतर त्याला प्लेन करायचं आहे. तर हा पॉलिश पेपर आहे, त्याच्यावर तुम्ही त्याला घासून प्लेन करू शकता. खुडबुडीतपणा असतो तर ते प्लेन होतं याच्यावर घासल्यानंतर. त्यानंतर साईडचं जे आहे तेही पॉलिश पेपरने सगळं काढून घ्यायचं असतं. जी अशी करवंटी असते ते सगळं पॉलिश पेपरने असं काढून घ्यायचं, म्हणजे छान अशी करवंटी तुम्हाला मिळते बघा, गुळगुळीत, कुठेही काही नाही अशी. अशा आम्ही ही एक मोठी केलेली आहे, त्यानंतर ही एक आहे, ही एक आहे, अशा 4-5 करवंट्या प्लेन करून घेतल्या आहे, पॉलिश पेपरने घासून गुळगुळीत करून घेतल्या. आता त्याच्यापासून आपल्याला शोची वस्तू बनवायची ते मी पुढे मग तुम्हाला दाखवते. हे बघू शकता तुम्ही, इथे छोटी करवंटी आहे आणि हा इथं मोठा नारळ आहे, तो कट केलेला आहे. तर ह्याच्यावर ही मोठी ठेवलेली आहे. आता ते आपण दोघंही कोणत्याही मार्केटमध्ये चिकटवायचं सोल्युशन मिळतं आपल्याला, ते सोल्युशन तुम्ही आणून हे चिकटवू शकता. तर आता हे दोघंही आम्ही चिकटवून घेतो. हे आता सोल्युशन सोडतोय आम्ही त्याच्यामध्ये. जसं मार्केटमध्ये कुठलंही सोल्युशन तुम्ही घेऊन येऊन चिकटवू शकता. आम्ही हे आता फेविक्विकने चिकटवतोय दोन्ही करवंट्या. असं कुठलंही सोल्युशन घेऊन तुम्ही चिकटवू शकता. हा जो भुसा दिसतोय तो करवंटीचा आहे, घासलेला भुसा, जो आपण ह्याने पेपरने घासला आहे, सँड पेपरने. तर तो भुसा त्याच्यावर टाकायचा, फेविक्विकने चिकटवून घ्यायचं आणि त्याच्यावर भुसा टाकायचा, म्हणजे ते छान दिसतं आणि जो गॅप आहे तो भरून येतो. भुसा घालून पूर्ण गॅप आहे तो भरून काढायचा आणि त्याच्यावर फेविक्विक टाकायचं, म्हणजे तो गॅप आहे तो भरून येतो आणि छान दिसतं, चांगलं दिसतं. आणि असं केल्यामुळे ते मजबूत पण होतं. तो घासलेला जो भुसा आहे तो टाकल्यामुळे आणि फेविक्विक टाकल्यामुळे ते मजबूत होऊन जातं, अगदी कडक.
आतून बाहेरून जो भुसा आहे तो तुम्ही टाकून त्याच्यावर फेविक्विक टाकून प्लेन करू शकता आणि ते मजबूत पण होतं. हे बघा, मजबूत अशी तयार झाली लगेच. आता आपण पुढचं बघूया. काही होऊ शकत नाही, एवढी घट्ट झाली. आता ही दुसरी करवंटी ठेवली बघा, ती आम्ही फेविक्विकने चिकटवून घेतो. आता त्याच्या दोन्ही करवंट्यांच्यामध्ये जो हे मोकळा भाग त्याच्यामध्ये तो भुसा टाकतोय आम्ही. जो करवंटीचा घासून काढलेला आहे तोच भुसा आहे हा. ते गॅप भरून टाकायचे आपल्याला आणि त्याच्यावर थोडंसं फेविक्विक टाकायचं, म्हणजे एकदम मजबूत होऊन जातं. थोडंसं असं फेविक्विक सोडायचं भुसा टाकल्यानंतर, मग ते घट्ट होऊन जातं तिथे पॅक. मी तुम्हाला एक सांगायला विसरले, ही जी सगळ्यात मोठी आहे करवंटी, तिचा जो डोळा असतो नारळाचा तो काढून त्याच्यातून पाणी अगोदर काढून घेतलं आणि मग त्याचा वरचा भाग कट केला एकसॉने. तसं तुम्हाला जर मोठ्या करवंट्या घ्यायच्या असतील तर वरचा भाग काढायचा असेल तर पहिलं पाणी काढून घ्या आणि नंतर त्याला वरचा भाग एकसॉने कट करा. जास्त झालेला भुसा कुठे असेल तर असं सँडपेपरने थोडं थोडं वरच्यावर घासून काढून घ्यायचा, म्हणजे ते प्लेन होतं, क्लिअर होतं. हे एमसील आहे, दोन ह्याच्यामध्ये मिळतं, ते एकत्र करायचं दोन्ही ह्याच्यामधलं आणि करवंटीचा जो जॉईंट आहे त्याला आतल्या बाजूने लावून द्यायचं, म्हणजे अधिक मजबूती मिळते. दोन्ही एकत्र करून लावायचे म्हणजे छान मजबूत होते आपली वस्तू. असं लावल्यामुळे आपला गॅप आहे तो दिसत नाही बघा. बारीक ह्याच्यामध्ये लावून द्यायचा आतून बाहेरून, म्हणजे एकदम फिट्ट होऊन जातं ते, मजबूती येते त्याला आणि गॅप पण आपला लपून जातो त्याच्यामध्ये. त्याच्यावर भुसा टाकायचा, करवंटीचाच भुसा आहे तो, त्याला चिकटून जातो. हे आम्ही इथं वूड फिनिश आणलेलं आहे डार्क ब्राऊन, तर तुम्ही कुठलीही शेड तुम्हाला आवडेल ती तुम्ही घेऊ शकता. तर त्याचं आता इथं करवंटीला आतून बाहेरून ते पूर्ण द्यायचं आहे, ते काम चालू झालेलं आहे पूर्ण. आता त्या पूर्ण झालेलं आहे चिकटवून सगळ्या करवंट्या. आता त्याला हे वूड फिनिश जे आहे ते आतून बाहेरून कलरिंग चालू आहे. ते पूर्ण कलरिंग झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. ही जी वरची करवंटी आहे ही ते खालून वरून कट करून ती चिकटवलेली आहे, मी तुम्हाला सांगायला विसरले. लास्टला ही आम्ही छोटीशी करवंटी त्याला खालून वरून कट करून वरती चिकटवले, त्यामुळे त्याला छान असा आकार आला आहे. पूर्ण ह्याला कलर देऊन झालाय, एकदा झालाय. आता हा वाळल्यानंतर दुसरा परत द्यायचा आहे हात एक, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
हे इथे आता बघू शकता तुम्ही, इथे काय आहे, गॅप आहेत. आपण जे हे केलं एमसील लावून जो पॅक केलेला भाग आहे तो इथे मध्ये आहे. तर इथं काय केलं आहे, वरच्या आणि खालच्या बाजूला जी सेलोटेप असते ती लावून घेतली आणि मध्ये फेविकॉल लावलं आहे आणि त्याच्यावरती ही जी अशी चमकी आहे ती आम्ही टाकलेली आहे इथे डेकोरेशनसाठी. तसंच इथं पण आता फेविकॉल लावत आहे, तर त्यालाही तसंच आहे, सेलोटेप लावलेला आहे वर खाली, म्हणजे ती नंतर काढून घेता येते आपल्याला. आता मधल्या भागाला पण तसंच केलेलं आहे. तर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. ही अशी चमकी टाकून घ्यायची. हे बघू शकता, सेलोटेप काढल्यानंतर अशी डिझाईन तयार होते. तुम्ही कुठलीही डिझाईन करू शकता. तशी आम्ही डिझाईन केलेली आहे आणि असा आपला करवंटीपासून फ्लॉवर पॉट तयार झालेला आहे. तसंच हे एक आम्ही अगरबत्तीचं भांडं तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये अगरबत्ती लावू शकतो, साईडने एक एक लावू शकतो, मध्ये जास्त लावायचे असतील त्यामध्ये वापर करू शकतो. तर हे अगरबत्तीचं एक स्टँड आम्ही तयार केलेलं आहे. तर असा हा फ्लॉवर पॉट तयार झालेला आहे, सुंदर असा antique पीस. कसं आहे, ह्याला खर्च कमी आहे पण मेहनत खूप जास्त आहे, त्यामुळे तुम्ही पण असं नक्की ट्राय करा. घरातल्या करवंटीपासून काही ना काही नक्की बनवा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.